या ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये सन्माननीय सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवी भाऊ आहेत, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार आहे. महायुतीचे सर्व नेत्यांनी एकत्रितपणे दोडामार्गमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार दिलेले आहेत. या ठिकाणी तरुण तरुण तडफदार उमेदवार दीपकजी गवस यांच्यासारखे चांगले उमेदवार या मतदारसंघाला लाभलेले आहेत. अशा तरुणांना आपण निवडून दिल्यानंतर या परिसराचा विकास होईल अशी आशा सर्व गोरगरीब जनतेला आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकता. आपण एका ग्रामीण भागामध्ये आहोत. लोकांची क्रेज विशाल परब आहेतच, परंतु तरुण युवक या ठिकाणी उमेदवार निवडून यावा ही लोकांची इच्छा आणि अपेक्षा आहे. डेव्हलपमेंटच्या बाजूने जाण्यासाठी किंवा डेव्हलपमेंट होण्यासाठी सर्व मंडळीने ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किंवा महायुतीचे उमेदवार निवडून देण्यासाठी कंबर कसलेली आहे. भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा जो उमेदवार आहे तो एक हजार टक्के निवडून येणार आहे. अपक्ष राहिल्यानंतर काय परिस्थिती होते, मी स्वतः अपक्ष उमेदवार होतो, मी माझी मतदान मी करून दाखवलेलं होतं किंवा माझ्या पाठीशी जनता होती, परंतु चिन्ह असल्यानंतर त्या ठिकाणी उमेदवाराला ताकद असते आणि कमळ या चिन्हावरती संपूर्ण ताकद या संपूर्ण उमेदवारांना मिळालेली आहे. विजयी हा शंभर टक्के या उमेदवारांचा होणार आहे. बाहेरचा म्हणजे माझा प्रश्न आहे, पाकिस्तानचे आहेत का ते? भारतातलेच आहेत ना. त्यामुळे भारत देशात जो व्यक्ती आहे तो कुठेही उभा राहू शकतो आणि मराठी माणूस आहे, तरुण तडफदार आहे, अशा व्यक्तीला निवडून देण्याची लोकांनी मनात ठरवलेलं आहे की या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून द्यायचे आहेत. पूर्ण महायुतीचा आज बिनविरोध सुद्धा असंख्य उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे मला एकच सांगावं असं वाटतंय, कोणावर बोलण्यापेक्षा आपला एरियाचा विकास कसा करू शकतो, डेव्हलपमेंट कशी करू शकतो, ह्या तरुण उमेदवार हे डेव्हलप करण्यासाठी आपल्याला कशी मदत करू शकतात. त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील. नऊ तारीखला आपण रिझल्ट पाहिला तर सकाळी अकरा वाजता माटणे विभागातनं जिल्हा परिषदमधनं दीपकजी गवस यांचा विजयी दिसेल. याचं कारण असं आहे की या माटणे जिल्हा परिषद मधील मंडळीने ठरवलेलं आहे की तरुण उमेदवार निवडून येणं काळाची गरज आहे. या ठिकाणी वारंवार संधी अनेक लोकांना मिळालेली आहे. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, परंतु काहीतरी विकास होणं ही काळाची गरज आहे. आज या ठिकाणी अनेक असंख्य तरुण हे बाहेर शिक्षणानिमित्त किंवा बेरोजगारी निमित्त आणि बेकारी इथे प्रचंड प्रमाणावर आहेत, तर या ठिकाणी रोजगार कसा निर्माण व्हावा याच्यासाठी असंख्य प्रश्न आहेत, पाण्याचा विषय आहे, हे सोडवण्याची ताकद आमच्या उमेदवार दीपकजी गवस साहेबांमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच ते निवडून येतील आणि या ठिकाणी तरुण उमेदवाराला ताकद द्यायचं कार्य माझ्यासारखा एक कार्यकर्ता करत आहे.